Good morning dear students I'm your English teacher my name is Trupti Pramod Sankhi from MPS Sodawala Lane English School Borivali Mumbai Today we are going to learn a very nice story and the name of the story is The Mouse Merchant Why I'm telling this very nice story because after learning this story you're going to learn something okay so let's begin the session with the help of PPT yes children uh, remove your textbook English textbook and remove this lesson द माउस मर्चंट ओके कॅन यू सी दिक्चर ऑफ मर्चंट व्हॉट इज द मिनिंग ऑफ मर्चंट मर्चंट इज ट्रेडर ओके किंवा व्यापारी आणि छान सुंदीर दिसतोय तुम्हाला माउस ओके सो लेट्स बिगेन ओपन युअर टेक्स्ट बुक अँड पूट युअर फिंगर अकॉर्डिंग टू वर्ड वन्स अ रिच मर्चंट वॉज कोल्डिंग हिज लेझी सन आय गेव्ह यू सो मच ऑफ मनी टू स्टार्ट अ बिझनेस And yet, you have not earned anything. You are good for nothing. Look at this dead mouse. A capable man can start a business even with something as useless as this. Okay, what happened? See, in this picture, you can see a rich merchant, he scolding his lazy son. Scolding means what? He's shouting angrily. Zorani त्यांनी त्याच्या मुलाला बिझनेस करण्यासाठी खूप सारे पैसे दिले आणि त्यांनी ते, ते सगळे पैसे वाया घालवलेले आहेत आणि तिथेच एक मेलेला उंदीर पडलेला असतो डेड माउस कॅन यू सी चिल्ड्रेन हा त्याच्याकडे पॉइंट आउट करून तो म्हणतोय की जर एखाद्या माणसामध्ये क्षमता असेल अ कॅपेबल मॅन कॅन स्टार्ट अ बिझनेस विथ द थिंग्स एज युजलेस एज दिस डेड माउस ओके असं तो त्याला ओरडतोय देट हॅपन नेक्स्ट लेस सी सोम दत्ता Somadatta, who was a poor orphan boy, heard his words. He went in and requested the merchant, Please lend me this mouse as a capital and I will try my luck. The merchant burst out laughing. <laughs> but still, he gave the mouse to Somadatta and took the receipt that Somadatta wrote out to him. येस वॉट है सोमदत्ता वॉज अ पुअर ऑर्फन बॉय हियर द न्यू वॉट कम ऑर्फन वॉट इज अंग ऑफ ऑर्फन चिल्ड्रेन येस ऑर्फन इज अ पर्सन हू डोंट्स और एनी क्लोज रिनेटिव ओके अनाथ ज्यादा आई वडिल नहीं जवरच नहीं अशाला आपण अनाथ म्हणतो तर असा हा सोमदत्ता गरीब अनाथ मुलगा त्याने ते ऐकलं अँड ही वेंट इन तो, तो आत केला आणि ही रिक्वेस्टेड प्लीज लेन मी प्लीज मला हा तुम्ही द्या आणि हे ऐकून तो हसू लागला ही बस्ट आउट लाफिंग पण त्याने त्याला तो उंदीर दिलेला आहे पण त्या बदल्यात तो व्यापारी होता त्याने काय केलं त्या बदल्या बदल्यात सोमदत्ताकडनं लिहून घेतलं की मी तुला हा मेले लाव म्हणून भांडवण म्हणून लेंड म्हणजे कर्ज स्वरूपात देतोय आता त्या मेलेल्या उंदाचं काय बरं करेल सोमदत्ता लेट सी नेक्स्ट सोमदत्ता वॉज वॉकिंग डाउन द स्ट्रीम विथ द डेड माउस इन हिज हँड वेन अनदर शॉपकीपर कॉल्ड हिम कॉम युअर बॉय आय नीड द माऊस टू फीड माय कॅट आय विल गिव्ह यू टू हँड ग्राम फॉर इट सोमदत्ता इज वॉकिंग डाउन द स्ट्रीट अँड माउस इज देअर इन एड्रेड माउस येस अँड दॅट टाइम वन शॉपकीपर ही कॉल्ड हेम त्याने त्याला बोलवलं कारण त्याला त्याच्या मांजरीसाठी त्याच्या कॅटसाठी तो मेलेला उंदीत हवा होता आणि त्यांनी त्याच्या बदल्यात सोमदत्ताला काय दिलंय तर ग्राम आणि ग्राम म्हणजे काय चणे ओके त्याला काही चणे दिलेले आहेत आणि त्या चण्यांचं काय बरं करतो सोमदत्ता बघूया लेट्स रीड नेक्स्ट पुट युअर फिंगर्स इन द बुक ओके ऍट होम सोमदत्ता रोस्टेड द ग्राम वेल देन ऑफ वॉटर द क्रॉस विथ हिज ग्राम अँड द वॉटर ही वेटेड फॉर अ लॉंग टाइम येस यूर्ज ते त्याला जे मिळालेले चणे होते ग्राम ते घेऊन सोमदत्ता आपल्या घरी आला आणि त्याने रोस्ट म्हणजे त्या चण्या छानपैकी भाजलेलं आहे ओके आणि त्यानंतर त्याने पीचर ऑफ वॉटर पीचर म्हणजे काय तर आपण ज्यात पाणी ठेवतो तो जग किंवा रांजण आपण म्हणू शकतो ते घेतलं आणि तो क्रॉस रोड जवळ क्रॉस रोड म्हणजे काय व्हॉट इज क्रॉस रोड अ प्लेस वेअर टू ऑर मोर रोड मीट इच अदर ओके मराठी चौक म्हणू शकतो तिकडे तो उभा राहिलेला आहे अँड ही इज वेटिंग देअर फॉर समन ओके देन नेक्स्ट इन द इव्हनिंग वेन द लेबरर्स रिटर्निंग फ्रॉम द वुड दे सॉ द बॉय विथ रोस्ट ग्राम अँड वॉटर सोमदत्ता ऑफर्ड दॅम अ ग्राम अँड वॉटर पोलाइटली येस ती इन दिस पिक्चर यू कॅन सी मिळालेली ती चवणी होते त्यांनी ती मांजरी करता त्यांनी तो मेलेला दिला आणि त्या बदल्यात जे चणे मिळालेले त्यांनी ते छानपैकी के रोस्ट केलेले आहेत भाजलेले आहेत आणि ते घेऊन ते भाजलेले चणे आणि पीचर ऑफ वॉटर म्हणजे फ्रेश पाण्याचं मडक किंवा जग घेऊन तो क्रॉस रोडवर वाट पाहत बसल्या संध्याकाळपर्यंत कोणीही आलं नाही आणि संध्याकाळी मात्र जंगलात न वुड म्हणजे जंगल काही लेबरर्स आलेले आहेत वुड कटर्स आलेले आहेत लाकूड थोडे आलेले आहेत आणि त्यांना त्यांनी अगदी प्रेमाने ही ऑफर्ड

कलेक्टेड अ स्मॉल बंडल ऑफ स्टिक्स हिटो द बंडल टू दोल्ड बॉट काय केलं त्यांनी पहा त्याने आपल्या जवळचे चणे या लेबरर्सला या लाकूड ऑफर केले प्रेमाने नम्रपणे दिले आणि त्या बदल्यात मात्र ते लाकूड तोडे ते वुड कटर्स ते लेबरर्स त्याला काय म्हणाले वी डोंट हॅव मनी टू गिव्ह यू आमच्याकडे पैसे नाहीत तुला द्यायला तर त्या बदल्यात व्हॉट वी कॅन गिव्ह वी कॅन गिव्ह ओनली टू स्टिक फक्त दोन लाकडं आम्ही तुला त्या बदल्यात देऊ शकतो त्यात पण सोमदत्ता म्हणाला ठीक आहे खुश झाला ही ही अँड इट इज अ इट इज अ नाईस फेअर इट इज अ गुड पेमेंट फॉर दिस सिम्पल फेअर असं आता म्हणालेला आहे आणि प्रत्येक लेबरर कडून दोन दोन लाकडं घेतल्यानंतर त्याच्याकडे छानशी अशी ही लाकडाची मोळी तयार झालेली आहे आणि ती लाकडाची मोळी त्यांनी घेतली आणि तू कुठे गेलेला आहे माहितीये व्हॉट हॅपन नेक्स्ट लाकडाची मोळी घेऊन तू काय करतो बरं लेट्स सी लेट्स रीड युअर टेक्स्ट सोमदत्ता हे रोज करायचा तुम्हाला माहितीये सुरुवातीला रिच मर्चंट कडनं त्याने मेलेला उंदीर घेतला बरोबर आणि मेलेला उंदीर घेऊन तो आला होता रस्त्याने चालत असताना एका शॉपकीपरने त्याच्याकडे तो उंदीर मागितला त्याच्या मांजरीला देण्यासाठी आणि त्या बदल्यात त्याला दिले होते ते चणे त्याने छान की भाजले मस्त आणि पाणी आणि चणे त्यांनी लाकूड त्याने द्यायला सुरु केले आणि त्या बदल्यात त्याला जी लाकडाची होती मिळाली ला ती त्याने मार्केटमध्ये विकलेली ले आहे लेट्स डीड दिस सोमदत्ता डीड दिस एव्हरी डे ही बिकेम अ वेल नोन अमंग द लेबरर्स अ बॉय हु ऑफर्ड टेस्टी ग्राम कपल ऑफ स्ट तो आता खूपच फेमस आणि लाडका झालेला असतो या सगळ्या वूड कटर्सचा कारण तो फक्त कपल ऑफ स्टिक्स म्हणजे दोन लाकडांसाठी फक्त तो लाकडांच्या बदल्यात त्यांना छानसे चणे आणि पाणी ऑफर करायचा आणि तेही अगदी प्रेमाने मेनी ऑफ देम बिगेन टू बाय हिज ग्राम एव्हरी डे बरीच जण त्याच्याकडनं ते चणे अगदी रोजच घ्यायला लागले सोमदत्ता गॉट सेव्हरिल बंडल ऑफ स्टिक्स एव्हरी डे बिकॉज नाव ही हॅड सो मेनी कस्टमर्स आता त्याच्याकडे कस्टमर म्हणजे काय ग्राहक त्याचे चणे घेणारे खूप सारे कस्टमर झाले अगदी रेग्युलर कस्टमर जे रोजच त्याच्याकडनं चणे घेत असत आणि त्याला लाकडं देत असत त्यामुळे आता त्याच्याकडे एक बंडल ऑफ स्टिक नाही तर खूप साऱ्या लाकडांच्या मोळ्या मेनी बंडल ऑफ स्टिक्स त्याच्याकडे आता रोज गोळा व्हायच्या वन्स तो मध्ये somadatta was selling the sticks in the market. he made a potter. he needed a wood to burn his furnace. in return for the sticks, he gave somadatta pots of his gram, pots for his gram, and a few peaches for the water. yes, can you see, children? when he was selling a sticks in the market, he made a potter. तो एका पॉटरला पॉटर म्हणजेच कोण तर कुंभाराला भेटलेला आहे पॉटरचा अर्थ काय असतो कुंभार ओके अँड ही द टू बर्न हिज फर्नेस निडेस इज अ न्यू वर्ड फर्नेस फर्नेस इज अ प्लेस वेअर पॉटर बेक्स हिज पॉट्स ओके त्याची जी मातीची ओली मडकी असतात ती तो तिथे भासतो हा त्या जागेला म्हणतात फर्नेस म्हणजेच भट्टी त्याची तर ता त्या भट्टीसाठी ती भट्टी पेटवण्यासाठी ती त्याचे पॉट्स भाजण्यासाठी त्याला काही लाकडांची गरज असते आणि त्यामुळे तो सोमदत्ताकडनं काय विकत घेतो तर ही लाकडाची मोळी विकत घेतो आणि त्या बदल्यात तो कुंभार तो पॉटर त्याला काय देतो तर तो त्याला देतो काही पॉट्स सम पॉट्स काही मडकी टू फॉरेस्ट ग्राम म्हणजे चणे ठेवण्यासाठी काही पॉट्स देतो मडकी देतो आणि फ्यू पीचर्स पीचर्स म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं पाणी ठेवण्यासाठी जी जे भांड असतं जग किंवा रांजण म्हणतात ओके तर पाणी ठेवण्यासाठी काही फीचर्स दिले आणि चणे ठेवण्यासाठी त्याला काही त्याने पॉट्स दिलेले आहेत कुंभाराने सोमदत्ताला पुढे काय होतं लेट सी सगळ्यांनी बोट ठेवायचं आहे टेक्स्टबुक मध्ये मी जे वाचायचे ते तुम्ही सुद्धा वाचणार आहात लक्ष ठेवणार आहात सोमदत्ता डिड नॉट वेस्ट एनी मनी एकही एक पैसा तो वाया घालवायचा नाही पैशाची उधळपट्टी अजिबात करायचा नाही जे पण पैसे मिळायचे so this started saving the money he did not waste any money he worked hard to sell the wood in the morning and the grass in the evening one day he had enough money to buy all the wood from the laborers he sold it at a good price in the market after some time he even set up हिज ओन शॉप इन दोम सेव्हिंग दी युज टू सेल इन दोन चणे विकायचा सॉरी सकाळी तो लाकडं विकायचा आणि संध्याकाळी पुन्हा तो काय करायचा तर ही चणे तो विकायचा ही डीड दिस एव्हरी डे आणि हळूहळू त्याच्याकडे इतके पैसे एक दिवस जमा होतात की तो या लेबरर्स कडनं अगदी सगळीच लाकडं विकत घेतो आणि एक दिवस तर तो ते स्वतःच दुकान तो सेटअप करतो स्वतःच शॉप ही ओपन इज ओन शॉप इन द मार्केट इतके त्याच्याकडे पैसे येतात सगळी लाकडं विकत घेतो आणि ओपन इज ओन शॉप इन द मार्केट ही ऑलवेज पोलाइट टू हिज कस्टमर्स सम ऑफ देम पेड हिम कॅश वाईल अदर्स पेड हिम इन काइंड दे गिव्ह हिम व्हॉट एव्हर ऑफर सोमदत्ता ऑलवेज फाउंड सम वे ऑफ सेलिंग दर्टिकल्स टू दोज हु नीड ही वॉज ऑलवेज पोलाइट तो नेहमी नंबर असायचा कस्टमर म्हणजे त्याच्या ग्राहकांसोबत सम ऑफ पेड हिम इन कॅश काही जण त्याला पैसे द्यायचे वाईल अदर्स पेड हिम इन काइंड व्हॉट इज दंट थिंग्स जसं आर्टिकल्स असेल ग्राम असेल कोणी त्याला धान्य द्यायचे ग्रेन्स द्यायचे कोणी वेगवेगळे आर्टिकल्स आणून द्यायचे लाकडं विकत लाकडं घ्यायची आणि त्याच्या बदल्यात काही जण कॅश द्यायचे सम विल पेड कॅश ओके कॅश अँड सम विल पेड दंट आर्टिकल्स ठीक आहे आफ्टर फ्यू इयर्स व्हॉट हॅपन आफ्टर फोन फ्यू इयर्स सी आफ्टर अ फ्यू इयर्स फोम दत्ता बिकेम अ वेल्दी मर्चंट इन द टाउन वन डे ही आस्क द गोल्ड स्मिथ टू मेक हिम अ स्मॉल गोल्डन माउस ही टुक द माउस टू द रिच मर्चंट येस इन द पिक्चर यू कॅन सी गोल्ड स्मिथ म्हणजेच सोनार ओके गोल्ड स्मिथचा अर्थ काय असतो सोनार तो एक दिवस हा जो सोमदत्ता आहे तो ही बिकेम अ वेल्दी मर्चंट एक श्रीमंत व्यापारी बनतो कारण तो ज्या प्रकारे त्याचा बिझनेस करत असतो ज्या प्रकारे नम्रपणे तो ग्राहकांशी वागत असतो त्यामुळे त्याचे कस्टमर्स पण खूप वाढतात आणि खूप चांगला प्रकारे तो व्यापार करू लागतो अँड वन डे ही बिकेम अ वेल्दी म्हणजे श्रीमंत व्यापारी होतो ओके अँड ही वन डे ही वेंट टू द गोल्ड स्मिथ अँड टेल हेम टू मेक अ गोल्डन माउस सोन्याचा माउस बनवण्यासाठी तो त्यांना रिक्वेस्ट करतो आणि का बरे सोन्याचा माउस सोन्याचा उंदीर तर तो घेऊन तो, तो कुठे जातो त्या रिच मर्चंट कडे ज्याने अनेक वर्षांपूर्वी त्याला एक मेलेला उंदीर कर्ज स्वरूपात कॅपिटल भांडवल म्हणून दिलेला असतो त्याच्यासाठी तो हा सोन्याचा उंदीर बनवतो आणि मग त्या मर्चंट कडे तो तो उंदीर घेऊन जातो तर काय होईल बघा लेट सी नाव लुक ॲट हिज फेस येस कॅन यू सी रिच मर्चंट हाऊ इज हिज फेस कॅन यू डिस्क्राईब Yes, he's surprised. Oh my god. This child, a young, poor orphan boy. Yes, Majakadna ek undir And in return, he is returning me a golden mouse. So he is very much surprised. So what Somadatta told him? Let's read. I had borrowed a dead mouse from you as capital many years ago. टुडे आय हॅव कम टू रिटर्न इट प्लीज दिस गोल्डन माउस इतका चांगला इतका नाईस uh, मॅन आहे हा सोमदत्ता मनाने इतका चांगला की त्यांनी तो मेलेला उंदीर सुद्धा विसरलेला नव्हता आणि तो मेलेला उंदीरच्या बदल्यात आज तो या श्रीमंत व्यापाराला सोन्याचा उंदीर रिटर्न करायला आलेला आहे आणि त्याच्या या स्वभावाकडे बघून तुम्ही बघू शकता की त्याचे एक्सप्रेशन सांगतायत तो अतिशय इम्प्रेस झालेला आहे आश्चर्यचकित झालेला आहे Then what happened next? Let's read. The rich merchant. The rich merchant was greatly surprised. Yes, the rich merchant was greatly surprised. He had a beautiful daughter. Yes, that she ye chan, beautiful chances. Can you see in the picture, children? Yes. She was so impressed with Somadatta's business skills that she asked her father. If she could marry him, and he agreed. Yes, a, a, a rich merchant was having a beautiful daughter, and he was so much impressed with Somadatta's business skill that he gave him his own daughter for marriage. Yes, Anita Dughancha marriage study agree. This Somadatta, this Somadatta, who was poor orphan boy, earned money and respect. ड्यू टू हिज इंटेलिजन्स हार्डवर्क अँड पोलाइटनेस इट इज नॉट नोन वेद रिच मॅन सन लं एनी ऑफ द स्किल्स फ्रॉम सोमदत्ता येस त्याच्या या ज्या क्वालिटीज असतात इंटेलिजन्स त्याची हुशारी त्याची बुद्धिमत्ता त्याची मेहनत आणि त्याचा नम्रपणा या त्याच्या क्वालिटीजच्या जोरावर आज त्यांनी ही नॉट ओनली अर्न मनी त्यांनी फक्त पैसाच कमावलेला नसतो तर ही ऑल्सो अर्न लॉट्स ऑफ रिस्पेक्ट इन द सोसायटी बघितलं आणि हे केल्यानंतर सुद्धा त्याचा मूळ स्वभाव हा बदललेला नसतो सोमदत्ता अजूनही तसाच काइंड आणि पोलाईट असतो सगळ्यांशीच आणि हा रिच मर्चंट त्याच्याशी त्याच्या बिझनेस स्किलशी इतका इम्प्रेस होतो की तो त्याच्या मुलीचं लग्न सुद्धा त्याच्याशी लावून देतो ओके सो व्हॉट डू वी लर्न फ्रॉम दिस स्टोरी चिल्ड्रेन वी लर्न दॅट अँड ऑनेस्ट हार्डवर्किंग क्वालिटीज आपण आत्मसात करायला हव्यात पुढे सक्सेस हवा असेल ओके सो लेट यू ऑल हॅव टू रिवॉच दा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा बघायचा आहे पुन्हा पुन्हा बघायचा रीड द लेसन अँड ट्राय टू अंडरस्टँड द क्वालिटीज ऑफ सोमदत्ता अँड राईट डेम डाऊन इन युअर नोटबुक सोमदत्ताच्या क्वालिटीज तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिया ओके नाउ लेट सी सम एक्सरसाइज फ्रॉम योर टेक्स्ट बुक चिल्ड्रेन फर्स्ट एक्सरसाइज इन दिस दिश यू हैव हैव टू टू डू यू लिसन द स्टोरी केयरफुली यू हैव टू रीड द वर्ड्स अंडरस्टैंड द वर्ड्स एंड मेक अ लिस्ट ऑफ द वर्ड्स विच आर न्यू फॉर यू जे नवीन है शब्द की लिस्ट बनवाई ची है एंड ट्राई टू राइट डाउन द मीनिंग विद द हेल्प ऑफ डिक्शनरी और विद हेल्प ऑफ योर टीचर ओके नेक्स्ट एक्सरसाइज सी युअ यू कैन सी टू कॉलम्स कॉलम ए एंड कॉलम बी okay in column b the meaning of different words are given and in column a different sentences are given okay and the meaning of this word the word is hidden in the sentences okay and meaning is given over here so we have to find out that particular word okay so let's read the first meaning the first meaning what is is given shouting angrily zurat oradne okay and the sentence is once a rich man was स्कोल्डिंग हिज रेलिसन स्कोल्डिंग म्हणजे ओरडत होतं राईट सो शाउटिंग अँग्रिली द करेक्ट आन्सर इज स्कोल्डिंग ओके चिल्ड्रेन यू ऑल्सो अंडरलाईन यू कॅन ऑल्सो सर्कल द वर्ड नेक्स्ट पर्सन हु हॅज नो पॅरेंट्स पॅरेंट्स म्हणजे आई बाबा ओके अँड क्लोज रिलेटिव्ह जवळचे नातेवाईक असा व्यक्ती ज्याला कोणीच नाहीये आई वडील पण नाही आहेत आणि कोणी जवळचा नातेवाईक नाहीये अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो येस yes? व्हेरी गुड सोमदत्ता वॉज अ पूअर ऑर्फन बॉय सो आन्सर इज ऑर्फन ऑर्फन मीन्स अ पर्सन हु हॅज नो पॅरेंट ऑर एनी क्लोज रिलेटिव्ह व्हेरी नाईस लेट्स रिड द थर्ड वन हुड ओके लेट्स रिड द सेंटेन्स दॅट्स अ गुड पेमेंट फॉर द सिम्पल फेअर जेव्हा सोमदत्ता सणे आणि पाणी जेव्हा देत असतो लाकूड तोड्यांना लेबरर्स ला त्यावेळी काय होतं त्यांच्याकडे पैसे नसतात सो व्हॉट ड सेड वी नॉट गिव्ह यू एनी मनी वी कॅन गिव्ह यू ओनली सिंपल टू स्टिक्स ऑफ आम्ही फक्त दोन लाकडं तुला देऊ शकतो आणि ती लाकडं घेऊन सुद्धा सोमवता खूप खुश होतो आणि एक्सक्लेम सरप्राईजली तो म्हणतो की दॅट्स अ गुड पेमेंट फॉर दे सिम्पल फेअर मी फक्त तुम्हाला चणे आणि पाणी दिले तर त्या बदल्यात हे खूप छान पेमेंट आहे सो आन्सर इज फेअर ओके चिल्ड्रेन सर्कल दिस नेक्स्ट वन अ प्लेस वेअर अ पॉटर बेक्स इज ब्रिक्स अँड पॉट आपले पॉट्स आणि ब्रिक्सला बेक्स करतो भासतो अशी जागा कुंभार ज्या ठिकाणी आपले बेक uh, पॉट्सला आणि याला ब्रिक्सला बेक्स करतो अशा जागेला काय म्हणतात लेट सीड द सेंटेन्स ही निडेड वूड टू बर्न ही इन हिज फरनेस ओके त्या कुंभाराला लाकडं हवी होती कशासाठी आपल्या भट्टीमध्ये टाकण्यासाठी सो फरनेस इज अ प्लेस वेअर द पॉटर बेक्स इस ब्रिक्स ऑट राईट आन्सर इज फर्नेस वेरी गुड यू ऑल फरने सर्कल द यस लेट सेड द लास्ट वन इन द फॉर्म ऑफ थिंग्स आर्टिकल्स ग्रेन्स एक्सेट्रा सम ऑफ धेम पेड हिम इन कॅश वाईल अदर्स पेड हिम इन काइंड काही जण त्याला त्याने स्वतःचं दुकान उघडलं आणि त्यानंतर काही कस्टमर त्याला पैसे द्यायचे कॅश द्यायचे अँड सम अदर पेड हिम इन काइंड म्हणजे विविध वस्तू द्यायच्या सो व्हॉट इज द In the form of things, articles, or grains. Okay, understood the students? Understood? Yes, you all have to circle it. Very nice. So, we all also should be like Somadatta. We should also accept or we should also behave like Somadatta. We should be honest, hardworking, try to be polite with everyone. Yes, children? Yes, I hope you all have understood the lesson do you like the story children yes now you have to uh, make out write down the hard words and try to understand the words and write down the meaning of those words okay so that's all for today children you all have to revise what we did in today's session okay thank you so much bye